भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर हरसुल मंडळाची तालुका कार्यकारिणी बैठक जिल्हाध्यक्ष माननीय सुनील बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष जयरामभाऊ भुसारे यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात पार पडली. बैठकीची सुरुवात ज्येष्ठ कार्यकर्ते रामाबाबा लहारे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. या बैठकीत पक्षाच्या आगामी रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत प्रामुख्याने खालील विषयांवर चर्चा झाली. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात नियोजन, नवीन शाखा उघडणी आणि जबाबदाऱ्या वाटप, बूथ संघटन मजबूत करण्यावर भर, विविध मोर्चा आघाड्यांच्या कार्यकारिणींची निवड, नवीन पक्ष प्रवेश प्रक्रियेवर मार्गदर्शन. बैठकीदरम्यान तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आघाडी प्रमुख उपस्थित होते. उपस्थित मान्यवर आणि पदाधिकारी: ज्येष्ठ नेते कांतीलाल लोखंडे, तालुका अध्यक्ष जयराम नायर भुसारे, उपाध्यक्ष पवन हिरामन बोरसे, हरी किसन पवार, रघुनाथ नथू घाटा, तुळशीराम नावजी भोये, सरचिटणीस पंडित लक्ष्मण भोये, चिटणीस भगवान लक्ष्मण कचरे, भरत काशीनाथ बोरसे, तुळशीराम देवराम घाटाळ, भाऊराज रामदास राठड, प्रकाश जगन्नाथ भोये, कोषाध्यक्ष कांतीलाल कांतीलाल सोनू धनगरे, युवा मोर्चा अध्यक्ष सतीश नारायण दुसाने, किसान मोर्चा अध्यक्ष सनी सतीश वाघचौरे, आदिवासी मोर्चा अध्यक्ष हनुमंत तुळशीराम तरवारे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष जमीन रजबली शेख, निवृत्ती दामू मवळे, तसेच विविध सेल्स आणि प्रकोष्ठांचे अध्यक्ष, तालुका कार्यकारिणी सदस्य, स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान तालुक्यातील संघटनात्मक बळकटीकरण आणि आगामी निवडणूक तयारी तसेच नवीन कार्यकर्त्यांना पक्षात जोडण्यावर भर देण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमताने आगामी काळात संघटना अधिक मजबूत करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.